हाय फ्रेंड्स, मी जगन्नाथ Gurav आपल्या महाकोकणच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आता मी आहे राजापुरातील डेपो एरियामध्ये मी आता आहे. आपण पाहत आहात समोर आहे हा डेपो एरिया आणि आपण जो हायवे पाहत आहात हायवे नंबर 66 आहे. तर मित्रांनो, आज व्हिडिओ करण्यामागचं एक कारण म्हणजे आपल्या राजापूरची गंगा. काही वर्षापूर्वी राजापूरच्या गंगेला खूप महत्त्व होतं, कारण ती गंगा दर 3 वर्षाने राजापूरमध्ये आगमन होत असे आणि 3 महिने राहत असे. त्यामुळे 3 महिने या राजापूरमध्ये जे उन्हाळे गाव आहे त्या ठिकाणी एक तीर्थक्षेत्राचं स्वरूप आलेलं असायचं. खूप भाविकांची गर्दी असायची. मित्रांनो, आता त्या तीर्थक्षेत्राची अवस्था काय आहे ते आपल्याला आता पाहायला जायचं आहे. तर आपण सुरुवात करत आहोत ते आपल्या डेपो एरियापासून, कारण आता आम्ही इथून आता निघणार आहोत गंगातीर्थ या ठिकाणी. ह्याच रस्त्याने हा जो हायवे दिसत आहे, हायवे नंबर 66, ह्याच रस्त्याने आपण आता जाणार आहोत. आणि इथून जवळजवळ 3 किलोमीटर अंतरावर हे गंगातीर्थ क्षेत्र आहे, त्या ठिकाणी आपण आता जाणार आहोत. माझ्यासोबत आहे ओमकार, आज पहा समोर. हाय ओमकार. आणि ओमकार आणि मी दोघंही आता गंगातीर्थ या ठिकाणी जाणार आहोत. तर चला तर मित्रांनो, आपण आता जाऊया गंगातीर्थ या ठिकाणी, राजापुरातील एक महत्त्वाचं तीर्थक्षेत्र. तर मित्रांनो, आपण आता आलेलो आहोत ते राजापुरातून जाणारा हायवे नंबर 66 वरील जो सर्वात उंच ब्रिज आहे त्या ठिकाणी आपण आता आलेलो आहोत. आपण पाहत आहात हा आहे हायवे नंबर 66 वरील सर्वात उंच ब्रिज. आणि आपण ह्या ब्रिजने आता जाणार आहोत गंगातीर्थ या ठिकाणी. तिथून जवळजवळ तुम्हाला एक 1.5 किलोमीटर अंतरावर तिथे गंगातीर्थ म्हणून बोर्ड लावलेलं दिसेल रस्त्यामध्ये, आणि तिथून आपल्याला आत जायचं आहे उन्हाळे या गावामध्ये. आणि तिथे बाजूला इथे आपण पाहत आहात हा एक छोटा ब्रिज जो ब्रिटिशकालीन आहे. हा ब्रिज अजून चांगल्या स्थितीत आहे आणि इथून रहदारी देखील चालू आहे अजून ह्या ब्रिजवरून. तर आपल्याला जायचं आहे ते हायवे नंबर 66 वरून, परंतु तुम्हाला दुसरे रस्ते देखील दाखवतो, पर्यायी रस्तेसुद्धा आहेत. हा जो रस्ता आला आहे हा रस्ता रेल्वे स्टेशन या ठिकाणी जातो आणि इथूनही तुम्हाला गंगातीर्थ या ठिकाणी जाता येतं. आणि इकडून गेलात तर तुम्हाला गरम पाण्याचा झरा देखील पाहता येतील, तुम्हाला अनुभवता येईल. तसंच इथे आई महालक्ष्मीचं मंदिर देखील तुम्हाला खूप सुंदर मंदिर पाहायला मिळेल ह्या रस्त्याने गेलात तर. तर मित्रांनो, अगोदर मी ठरवलं होतं की हायवे नंबर 66 वरून जायचं, कारण तिथून जरा बरं पडतं. आता थोडासा मी प्लॅन चेंज केला आहे. आता आपल्याला जायचं आहे ते ह्या रेल्वे स्टेशन ह्या रोडवरून आपल्याला जायचं आहे, कारण आपल्याला गरम पाण्याचा झरा देखील पाहायचा आहे. आता कोणत्या अवस्थेत आहे गरम पाण्याचा झरा ते देखील आपल्याला पाहायचं आहे आणि तिथे पाणी कितपत आहे ते सुद्धा आपल्याला पाहायचं आहे. तर चला तर मित्रांनो जाऊया, आता ह्याच रस्त्याने जाऊया आणि आपण गरम पाण्याचा झरा पाहूयात.
तर आताच आपण हायवेवरून काही अंतरावर इथे असलेलं जे उन्हाळे गावातील गरम पाण्याचा झरा आहे त्या ठिकाणी आपण आता आलेलो आहोत. आणि हा रस्ता पुढे गेला आहे तो रेल्वे स्टेशन या ठिकाणी गेला आहे. तसंच गंगातीर्थ या ठिकाणी देखील जाता येतं. आपल्याला ह्याच रस्त्याने पुढे जायचं आहे आणि हा आहे गरम पाण्याचा झरा, पुढे आपण जाऊन पाहणारच आहोत. तर इकडे बाजूला आपण पाहता इकडे आई महालक्ष्मीचं मंदिर देखील आहे. हे उन्हाळ्यावरील एक प्रसिद्ध असं मंदिर आहे. चला तर आपण आता आधी गरम पाण्याचा झरा पाहून येऊया आणि त्यानंतर आपल्याला गंगातीर्थ जे आता कोणत्या अवस्थेत आहे ते आपल्याला पाहायचं आहे. तिथेच हे बाजूला इथे खालच्या बाजूला इथे अर्जुना नदी आहे. आणि आता उन्हाळ्यातून पाणी खूप कमी असतं, परंतु पावसातून जर खूप पाऊस पडला राजापूरमध्ये किंवा वरच्या बाजूला खूप पाऊस पडला तर इकडे पूरस्थिती निर्माण होते. तर आपण पाहता इथे दोन ठिकाणं आहेत, एक स्त्रियांकरता गरम पाण्याचा झरा आणि पुरुषांकरता. आपण स्त्रियांच्या इथे जाऊ शकत नाही, परंतु आपण जे पुरुषांकरता आहे तिथे जाऊन आपण पाहूया गरम पाण्याचा झरा. चला तर आपण खाली जाऊया आणि पाहूया गरम पाण्याचा झरा. ते गावातील काका आंघोळ करतायत. काका काय आंघोळीला आलात? हां हां, तुम्हाला जवळ आहे ना इथून? आपण समोर पाहत आहात हे उन्हाळे गावातील गरम पाण्याचा झरा आहे. तर त्या बाजूला देखील असं सेम आहे, ते महिलांसाठी आहे. चला तर आपण आता आपल्याला जायचं आहे ते गंगातीर्थ या ठिकाणी जायचं आहे. चला काका, झाले आंघोळ? इथून स्नान करून वरती आल्यानंतर आपल्याला समोर दर्शन होतं ते आई महालक्ष्मी आईच्या मंदिराचं. समोर पाहत आहे, खरोखरच खूप सुंदर असं मंदिर आहे. राजापुरातील हे प्रसिद्ध मंदिर आहे. तर चला तर आपण पुढे जाऊया. आपल्याला आता गंगातीर्थ पाहायचं आहे, ते आता कोणत्या अवस्थेत आहे गंगातीर्थ.
आपण आता आहोत ते रेल्वे स्टेशन या रोडवर आहोत. हा जो रस्ता आला तो हा राजापुरातून आलेला आहे आणि इकडे आपण पाहत आहात हा रस्ता समोर गेला आहे तो रेल्वे स्टेशन या ठिकाणी गेलेला आहे आणि आपल्याला जायचं आहे गंगातीर्थ. तर इथून हा मधून जो रस्ता गेला आहे तो आहे गंगातीर्थकडे गेलेला रस्ता. इथून जवळजवळ गंगातीर्थ 500 मीटर अंतरावर गंगातीर्थ आहे. तर चला तर मित्रांनो, आपण आता जाऊया गंगातीर्थ या ठिकाणी. तर मित्रांनो, फायनली आपण आता गंगातीर्थ या ठिकाणी आलेलो आहोत. आपण पाहत आहात हा या आजूबाजूचा परिसर. इकडे वरच्या बाजूला सोडियेवाडी आहे आणि इथेच बाजूला जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा उन्हाळे नंबर 1 आहे. तर इकडे माझ्या इकडे शाळेच्या समोरच इकडे गंगातीर्थ आहे. आता आपण प्रवेश करणार आहोत ते मेन प्रवेशद्वार जे आहे महाद्वार, त्या द्वारातून आपण आता प्रवेश करणार आहोत. तिथे पाहता ओमकार इथे काकींशी बोलतोय. काय काकी, तुम्ही गावातल्याच ना?
हा. हो, इथं गावात काय करणार, गंगा येतात तेव्हा आम्हाला चार पैसे मिळतात, ना तेव्हा तसं काय मिळत नाही.
आता गंगा पूर्णपणे हेच झाले ना?
हे झाले आता कधी आली शिमग्या बिमग्या एखादी आली तर.
कारण आता हां, अच्छा, तुमचं नाव काय?
माझं नाव वनिता पुजारी.
पुजारी. तुमचं घर कुठे आहे? सोडेवाडीतच. अच्छा अच्छा, म्हणजे तुम्ही इथलेच रहिवासी आहात. अच्छा, तर आपण त्यांच्याकडून ऐकला तर इकडे ज्या वेळेला गंगा यायची त्यावेळेला इथे खूप दुकानं वगैरे लागायची, तसंच भाविकांची खूप गर्दी असायची. त्यामुळे येथील जे लोक आहेत ते दुकानं वगैरे लावायची, त्यांचा उदरनिर्वाह होत असे त्या गोष्टीवरनी. तर आपण आता पाहत आहात हे ठिकाण आता पूर्णपणे आता रिकामी रिकामी वाटत आहे, कारण पण ज्या वेळेला गंगा येते राजापूरला यायची त्यावेळेला हे दोन्ही बाजूला इकडे मोठी मोठी दुकानं लागलेली असायची, हॉटेल्स असायचे. तर आता इथे आपल्याला काहीच पाहायला मिळत नाही. समोर फक्त पाहायला मिळते ते भग्ना अवस्थेत असलेले हे महाद्वार. तर आता आपण ह्याच महाद्वारातून आपण आता आतमध्ये प्रवेश करणार आहोत आणि पाहणार आहोत गंगातीर्थाची आता अवस्था काय आहे. आता प्रवेश करूया आतमध्ये आणि पाहूया गंगातीर्थाची आता अवस्था काय आहे. तर आपण इथे पाहत आहात आल्या आल्या इथे आपल्याला सगळा हा झाडांचा पडलेला पाळा पाचोरा आपल्याला पाहायला मिळतोय. आणि या दोन्ही बाजूला इकडे आपण पाहतात रिकामे आहे त्या ठिकाणी ही दुकानं लागलेली असायची, कारण 3 वर्षातून एकदा गंगा राजापूरमध्ये अवतीर्ण व्हायची आणि 3 महिने ती गंगा असायची. 3 महिने इथे जत्रेचं स्वरूप असायचं राजापूरमध्ये. तसंच इथे दुकानं, प्रसादाची दुकानं, हॉटेल्स वगैरे खूप मोठ्या प्रमाणामध्ये असायची, खूप गर्दी असायची या ठिकाणी. आणि आपण समोर पाहत आहात हे आहे तुळशी वृंदावन.
आणि इथून पुढे गेल्यानंतर आपल्याला पाहायला मिळतील दोन दीपस्तंभ आणि एक ह्या बाजूला दीपस्तंभ आहे, पाहत आहे आपण. आणि समोरच आपल्याला पाहायला मिळते ते गंगामाईचं मंदिर, समोर आपण पाहत आहात. आता त्याच्यावर कळस देखील आपल्याला पाहायला मिळत नाही, आता कळस देखील नाही आहेत, कारण ही आता अवस्था खूप बिकट झालेली आहे. आता हे एक इतिहासाचं एक ठिकाण होऊन राहिलेलं आहे. आणि इकडे बाजूला तिकडे एक कार्यालय होती, तिकडे पाहत आहे कार्यालय आहेत. तसंच इकडे ह्या बाजूला देखील हे कार्यालय आहेत, कारण त्यावेळेला आम्ही यायची गंगेवर आंघोळीसाठी, त्यावेळेला इकडे कार्यालयामध्ये खूप गर्दी असायची आणि त्यावेळेला ही कार्यालय सगळी सुस्थितीमध्ये होती, परंतु आता ही अवस्था एकदम वाईट झालेली आहे, पाहत आहे आपण. तर आपण ती 14 कुंड आपण पाहणार आहोतच, परंतु त्या अगोदर आपण इकडून जे स्नान केल्यानंतर इथे कपडे वगैरे चेंज करायला यायचे ते ठिकाणं देखील आपण सुरुवातीला पाहून घेऊया. त्यानंतर आपण वरून आपल्याला सुंदर दृश्य घेता येईल. हे आहे खूप पुरातन असं वडाचं झाड आहे, पाहत आहे. तसं इथे बाजूला शिवशंकराचं मंदिर देखील आहे. ओम नमः शिवाय. तसंच हे बाजूला जे आपण पाहत आहात हे सगळं पडीक झालेलं आहे. इथे आतमध्ये हे रूम आहेत, इकडे कपडे बदलण्यासाठी व्यवस्था असायची, पाहत आहे आपण. तसंच ह्या बाजूला देखील रूम आहेत, पुढे इकडे देखील कपडे बदलण्यासाठी व्यवस्था असायची. तर आपण आता पाहणार आहोत की गंगेचे ठिकाण, त्या ठिकाणी गंगा यायची, अवतीर्ण व्हायची, ते ठिकाण आपण आता पाहणार आहोत. तर आपण पाहत आहात हे आहे गंगा तीर्थाचे ठिकाण, ते आपण कुंड समोर पाहत आहात. आणि हे भलं मोठं वडाचं झाड देखील आपण पाहत आहात समोर. आणि हा जो आजूबाजूचा परिसर आहे तो पूर्णपणे दुकानांनी, प्रसादाच्या दुकानांनी, तसेच इतर जी दुकानं असतात ते प्रसादा, तीर्थप्रसादाची, थंडा वगैरे किंवा हॉटेल्स वगैरे याच्यात ह्यांनी दुकानंही पूर्ण भरलेले असायचे. हा परिसर पूर्ण भरलेला असायचा. तसंच हा जो आपल्याला गंगेचं ठिकाण दिसत आहे हे भाविकांनी खूप गर्दी असायची. तुम्ही जुने व्हिडिओ जर तुम्ही पाहिला तर तुम्हाला पाहायला मिळेल की राजापूरची गंगा आपल्या यूट्यूबवर देखील आहेत, तुम्ही पाहू शकता.
तर आपल्याला ही 14 कुंड कुठली ते आपण पाहायचे आहेत. 14 कुंडांची नावं मला सांगता येणार नाहीत व्यवस्थित, परंतु 14 कुंड तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करेन. समोर आपण पाहत आहात हे आहे हनुमानाचं हे मंदिर आहे, ते देखील खूप जीर्ण झालेलं आहे आणि कलंडलेलं आहे एका बाजूला. तसंच मंदिराच्याच बरोबर ते खालच्या बाजूला आपण पाहत आहे इथे आहे मूळ गंगा, ते पी जवळ जाऊन तुम्हाला मी दाखवणारच आहे. तसंच हे इकडे कुंड आहेत, हे वरती 2 कुंड आहेत, इकडे 3 आहेत, इथे देखील 3 आहेत, इथे देखील 3 आहेत. अशी एकूण ही 13 कुंड आहेत मूळ गंगेचं धरून. आणि तिकडे पुढे एक काशी कुंड आहे मोठं, ते धरून 14 कुंड होतात. चला तर आपण आता खाली उतरूया आणि पाहूया मूळ गंगा आता आलेली आहे की नाही, पाणी वाहत आहे की नाही ते आपण आता पाहूया. जवळ जाऊन पाहिलं तर प्रत्येक कुंडामध्ये तुम्हाला पाणी दिसेल. आता पाणी आहे प्रत्येक कुंडामध्ये, हे पाहत आहे. आणि आपल्याला आता मूळ गंगा पाहायची आहे. हे पहा मूळ गंगा ही आता वाहत आहे. इथेच बाजूला श्री दत्तगुरूंचं मंदिर आहे छोटंसं, हे पाहत आहे. खरोखरच खूप वाईट अवस्था झालेली आहे मंदिराची देखील, खूप दुर्लक्ष झालेलं आहे या मंदिराकडे. चला तर आपण आता इथे पुढे देवालय आहेत ते देखील आपण पाहूया. आपण पाहत आहात ही समोर देवाचे गाभारे आहेत, देवीचे गाभारे आहेत, परंतु एकाही गाभाऱ्यामध्ये तुम्हाला मूर्ती पाहायला मिळणार नाही, कारण मूर्ती सगळ्या काढलेल्या आहेत. तसं इथे समोर इथे काशीकुंड आहे, काशीकुंड आहे. त्या काशीकुंडामध्ये देखील पाणी नाही, खूप कमी आहे. तसं इथे गोमुखाने येणारं पाणी आपल्याला पाहायला मिळेल, परंतु आता ते गोमुखातून पाणी येत नाही आहे. ते खालच्या बाजूला बाटली लावलेली आहे प्लॅस्टिकची, त्यातून पाणी वाहताना आपल्याला दिसेल.
तर मित्रांनो, आपण आता पाहत आहात ते राजापुरातील प्रसिद्ध असं गंगातीर्थ पाहत आहात, जे काही वर्षापूर्वी इथे खूप मोठं महत्त्व प्राप्त झालेलं असायचं, खूप मोठी जत्रा भरलेली असायची ज्यावेळेला गंगा अवतीर्ण व्हायची. परंतु आता हे ठिकाण खूप खूप म्हणजे खूपच वाईट परिस्थितीमध्ये आहे. पाहत आहे आपण, सगळीकडे कचरा आपल्याला पाहायला मिळेल. तसंच पूर्णपणे आता हे दुर्लक्षित झालेलं ठिकाण आहे. तर मित्रांनो, आपण पाहिला तर राजापुरातच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असलेलं हे तीर्थक्षेत्र राजापुरातील उन्हाळ्या गावातील हे गंगातीर्थ आहे. आणि त्या गंगातीर्थाची आता अवस्था काय झालेली आहे हे आपण आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून पाहत आहात. तर इकडे शासनाने लक्ष देणे खूप गरजेचं आहे, कारण आताची जी नवीन पिढी आहे त्यांना फक्त ऐकून माहिती असेल की गंगातीर्थ, की राजापुरात गंगातीर्थ आहे आणि गंगा यायची राजापूरमध्ये, परंतु आता अनियमित झाल्यामुळे गंगा कशी अवतीर्ण व्हायची होत होती आणि कसं तिथे स्वरूप असायचं गंगेचं, भाविकांची किती गर्दी असायची ते त्यांना अनुभवायला मिळणार नाही. परंतु एक त्यांना एक इतिहास आपल्या राजापुरातील की ते गंगातीर्थ आहे ते शाबूत राहणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी शासनाने इकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे, कारण हे खूप ऐतिहासिक वारसा आहे आपल्या राजापुरातील, तो जतन करणं खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, आपण आता राजापुरातील ही जी गंगा आहे त्या गंगेचं स्वरूप आपण पाहिलात कसं आहे आणि आता अवस्था काय आहे गंगेची ते आपण आता पाहिलात. तर मित्रांनो, आपण आता व्हिडिओ इथे थांबवत आहोत. आपल्या काही सूचना असतील, काही कमेंट असतील ते आपल्या महाकोकणच्या यूट्यूबच्या माध्यमातून तुम्ही देऊ शकता.